तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, आपलं हे जीवामृत तयार झालेलं आहे आणि आपण आपल्या या हळदीला सोडणार आहोत. तर आता जीवामृतामध्ये आपण हे जे आपण दह्यापासून युरिया तयार केलेला आहे, तर हे बघू शकता, याच्यात तांब्या, हे बघू शकता, हे आपण तांब्या आज 15 दिवस झाले याच्यात टाकून ठेवला होता. तर हे आपण पूर्ण हे बघू शकता तांब्या, हे पूर्ण आता आपण या जिवामृतमध्ये टाकून हे आपण आपल्या हळदीला पिचकारीने ड्रिचिंग करणार आहोत, कारण पाणी रोज पडत आहे. तर हे बघू शकता आपले घरगुती प्रयोग, याचा रिझल्ट पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिळत आहे. तर असा प्रयोग कसा वाटला हे नक्कीच आम्हाला, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.